ए अरे ए माणसा, कुंभकर्णा, उठ वलय,
अ ओ काय?
उठ. अरे अरे केवढा पसारा पडलाय बघ, आवरायचंय वलय घर.
अरे यार उत्कर्षा, आता झोपू दे ना थोडा वेळ प्लीज.
अरे झोपू दे काय वलय, मी एकटी आवरू काय सगळं?
दमलोय अगं यार, प्लीज थोडा झोपू.
वलय ऐक ना प्लीज, अरे खूप आवरायचंय अजून घर.
आवरूया का निवांत, काय एवढी काय घाई आहे?
अरे निवांत काय वलय,
आई, हे कुठे ठेवू?
ते बघ ती पोरगी पण कामाला लागली वलय. अरे उठ ना रे.
म्हणजे काय, हा अजून उठला नाही?
नाही ना, तू उठव त्याला.
ए बाबू उठ, घराची स्वच्छता आवरावरी करायची आहे.
अरे हो हो बाई, काय एवढं काय इतकी कसली घाई आहे?
जाऊ दे सोड, तुझे स्वयंपाकघरात ठेव पिल्लू जा. वलय आता उठतोस काय?
हं.
बघ माझ्या हातात काय आहे. उठ उठ लवकर.
काय अरे यार.
वलय अरे दिवाळी आली आहे जवळ, तुमच्या घरात काही वेगळं चित्र नसणार आहे. आता मला सांगा, दिवाळीची सुरुवात, तयारी आपण कशी सुरुवात करतो सांगा बरं?
आवर
घराची आवरावरी, हो की नाही?
आवर आवर.
हा, तर आता आपण स्वच्छता मोहिमेला निघूयात. ओके, चला उठा या. हे जरा हातात कुंचा धरा आणि चला चला. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांची लाडकी दिवाळी आता जवळ आलेली आहे आणि सगळीकडे आकाशकंदील, सजावटीचं साहित्य, पणत्या यांनी बाजारपेठा अक्षरशः फुलून गेल्या आहेत. मस्त वातावरण तयार झालेलं आहे दिवाळीचं. थोडा आजूबाजूला तुम्हाला आवाज येत असेल पण प्लीज सहन करा, कारण आम्ही आता आहोत बाजारपेठेत. आम्ही आलोय आकाशकंदिलाच्या स्टॉलला आकाशकंदील खरेदी करायला. वेगवेगळे आकाशकंदील आहेत तिथे, मस्त क्रिएटिव्ह आहेत, चांदणीच्या आकाराचे, ओरिगामी, खूप मस्त वाटतंय. चला तर मग बघूया आता कुठला आकाशकंदील घ्यायचा ते. नभू, तुला कुठला आकाशकंदील घ्यायला आवडेल यातला?
आपण जो दरवर्षी घेतो ना कागदी आकाशकंदील, तोच घेऊया.
बर चालेल. आम्हाला ना पारंपरिक आकाशकंदील घ्यायला खूप आवडतो. खरं तर बाजारपेठांमध्ये खूप छान छान क्रिएटिव्ह आकाशकंदील असतात, पण आम्हाला तिघांनाही पारंपरिक आकाशकंदीलच आवडतो, जो कागदापासून बनवलेला असतो. त्याची मजा काही वेगळीच असते. आणि आता नभानी कुठला आकाशकंदील घ्यायचा ते ठरवायचंय. कुठला घ्यायचा सांग.
तो जो ऑरेंज आहे ना तो घेऊ.
बर, केशरी मधला पांढऱ्याच्या शेजारचा?
हो.
चालेल नक्की. तर आम्ही आता तो केशरी आकाशकंदील घेणार आहोत. खूप छान आकाशकंदील आहेत इथे. तुम्हालाही जर कागदी आकाशकंदील, पारंपरिक आकाशकंदील घ्यायचा असेल तर शनिपाराच्या इथे शनिपार मंडळ ट्रस्ट असा त्यांचं स्टॉलचं नाव आहे. तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडतील आकाशकंदील आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत.
मस्त आकाश कंदील आहेत ना, खूप भारी वातावरण आहे, मस्त वाटतंय मला एकदमच. आणि आता आम्ही तो केसरी कलरचा आकाश कंदील घेणार आहोत.
मित्रांनो, दिवाळीचा खरा आनंद हा किल्ला बनवण्यात आहे आणि तुम्ही बघतच आहात आमची किल्ल्याची एकीकडे सगळी तयारी सुरू झालेली आहे. दगड विटा वगैरे सगळं आम्ही सामग्री जमवली आहे. नबू, तुला कसं वाटतंय?
आम्हाला पण छान वाटतंय आणि नंतर मग मातीत हात घालायला पण एकदम असं मज्जा येणार आहे. आणि दगड वाट दगड विटांचं जे स्ट्रक्चर असतं ते पण उभारण्यात मज्जा येणार आहे.
येस, हो
बाबू, तुझ्या एक किल्ल्याची आठवण सांग ना.
हो, किल्ल्याची आठवण खूप भारी आहे. आपण एकीकडे स्ट्रक्चर उभं करूया किल्ल्याचं. हा, मी तुला देतो. होय, ही वीट इथे ठेव. येस. तर ना आम्ही सगळी वाड्यातली मुलं दरवर्षी किल्ला करायचो आणि ज्या वाड्यात राहत होतो ना आम्ही, त्या गल्लीमध्ये कुठं ना कुठेतरी मोकळी जमीन किंवा कुठं बांधकाम काही ना काहीतरी चालू असायचं. तर दरवर्षी आम्ही कुठेतरी जायचो, पेठांमध्ये फिरायचो आणि दगड विटा वगैरे असं सगळं जमवायचो. तर एके वर्षी काय झालं माहिती का गं, आम्ही ते सगळं घ्यायला गेलो होतो आणि ना जि जिथनं ते सगळं आम्ही जमवत होतो तिथे एक मुरमाचा दगड होता. त्या एका दगडावर मी बसलो होतो आणि <clears throat> मुलं सगळी माती जमवती, दगड विटा सगळं जमवते आणि कुठल्या तरी एका पॉइंट क्षणी ना तो मुरमाचा दगड ठिसूळ असतो ना, मऊ असतो, तर तो फुटला आणि मी त्या दगडावरनं कोसळलो आणि मी जिथं बसलो तिथं लागूनच सात आठ फुटाचा मोठा खड्डा होता खाली आणि त्या खड्ड्यामध्ये विटा सगळ्या अशा टाकलेल्या होत्या. त्या दगडावरनं मी तो दगड फुटल्यामुळे कोसळलो आणि मी डायरेक्ट त्या खड्ड्यात पडलो, सात आठ फूट खोल खाली. आणि माझा गुडघा फुटला, कोपरा फुटला, ढोपर फुटलं, म्हणजे इतका खतरनाक किस्सा. तर सगळी मुलं कशी बशी त्या खाली खड्ड्यात आली, सात आठ फुटातनं वर मला काढला. आम्ही लहान होतो, तुमच्याच वयाचे होतो साधारण, सातवी आठवीत वगैरे. आणि मला कसं बसं वाड्यात घेऊन गेले. असा प्रताप किल्ला बनवण्याचा आयुष्यात एकदा घडलेला आहे. ते दिवाळीचे गमतीशीर किस्से. एकदा फटाका उडवताना तो फटाका पेटला की नाही बघायला म्हणून मी गेलो, तोवर तो फुटला नाही.
हा. हं.
दोन मिनिटं झाली, पाच मिनिटं झाली, मी म्हणलं अजून फुटत का नाही, म्हणून मी गेलो आणि जसा जवळ गेलो फाटकन फुटला. इथं छातीवर उडलं, हातावर उडला.
आई गं.
असे किस्से. अजून एक किस्सा आहे, तुला सांगू का?
चल.
वाढल्या वाड्यात असतानाच मी एक फटा असा फटाका लावला आणि न बघता असा पळत सुटलो, लावला आणि पळत सुटलो. आणि त्या गल्लीतनं ना एक स्कूटरवरून एक काका येत होते आणि त्यांनी त्यांना लक्षात नाही आलं ग, ते गडबडले आणि मी जसा फटाका लावून निघालो ते आले आणि माझ्या अंगावरच आले आणि मला जे उडवलं, तर फुटबॉलचा बॉल कसा जातो सरपटत, तसा अक्षरशः मी गोल गोल रोल रोल होतो वाड्याच्या दिंडी दरवाजापर्यंत तिकडे गेलो.
हं. हो.
आणि नशिबानं मला काही लागलं नाही. अशी मजा मजा आहे. आता आपण एकीकडे हे स्ट्रक्चर उभं करूया.
हो.
आता हे ओबडधोबड दिसतंय सगळं, पण नंतर सगळा किल्ला झाल्यावर खूप भारी दिसणार आहे तो, है ना?
हो. हो.
ठीक आहे, ठेवू. हा, ओके. तर मित्रांनो, आमच्या एकीकडे किल्ल्याची बांधणी, स्ट्रक्चर, आराखडा उभा राहायला लागलेला आहे. आता हळूहळू स्टेप बाय स्टेप किल्ला कसा बनणार आहे याची
उत्सुकता.
उत्सुकता लागलेली आहे आम्हाला. सो स्टे ट्यून, किल्ला कसा बनतोय आपण बघूयाच पुढच्या ह्याच्यामध्ये. नभे, कसं वाटतंय?
मस्त. मातीत हात घालायला पण मस्त वाटते.
येस.
अरे त्या मातीचं तरी फोडू दे.
<laughs> करा बंद. ए, थोडी माती पाहिजे का? हे ओलं झालंय, पातळ झालंय का खूप? बघ, है ना?
हम्म, थोडस पातळ झालंय.
माती हवी आहे? हं,
देऊ शकतो थोडी.
ते पोतो इकडं. शक्तिमान.
ते टाकते मी भेळ.
हम्म, चालव.
मी मिक्स करते.
हम्म,
अजून मात पाणी लागेल का जरा?
आता आपण ते जे कापड आहे ना, या वरनं नंतर परत माती आपल्याला लागणारच आहे बाळा.
हम्म. हा.
चलो.
याहा. बुचकळा बुचकळा बुचकळा.
हा.
आहा हा हा. अजून कुठे लिंबू?
म्हणून कसं वाटतंय?
मस्त.
इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण छान मस्त सिंहासन तयार करूया, है ना?
हो हो. इकडे पण लिंबू का?
महाराजांसाठीच सिंहासन इकडे तयार होत आहे.
आणि इकडे मी गड लिंबतीये
येस.
मातीने. इथे खाली पण लिंबू का?
हो
जरा चिखल होतंय.
हो, इथे खाली गुहा असणार आहे एक, करायची ना गुहा?
हो, जागा नाही पण बहुतेक
<laughs> करू ना. आणि किल्ल्यात विहीर असणार आहे की नाही?
आहे ना. मग काय पाणी नको का गडावर?
<laughs> माती लागेल ना अजून.
हो, आपण सगळी लिंपण्यात वापरली.
हो.
थोडेसे
हा, इथे पण पेरू का?
पेरा किल्ला रेडी.
हम्म.
You
यावेळेसचा आमचा किल्ला तयार झालेलाच आहे, तुम्ही बघू शकता. आणि अळीव पण पेरले आहेत आम्ही. आणि आता माती वाळली की आम्ही आता मावळे ठेवू नंतर.
यस, सो किल्ला तयार झालाय आणि राजांचं सिंहासन सुद्धा तयार झालेलं आहे.
हम्म.
आणि सो आम्ही आता वाट बघतोय माती कधी वळतीये आणि सो सगळे मावळे ठेवू आणि राजांना सिंहासनावरती विराजमान करू.
हो.
है ना?
अच्छा. एक अटळ सत्य मृत्यू.
अक्की
<laughs>
काकासाहेब चितळे आहेत ना आपले, ची काकांच्या वरचं पुस्तक आहे.
हम्म. कासाहेब काकासाहेब चितळे
चल चालायला लागू आपण. हे हे विश्वास पाटील आहेत.
म्हणजे कोण?
ते खूप मोठे साहित्यकार आहेत. पानिपत कादंबरी त्यांनी लिहिली होती.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, दिवाळीचं मस्त वातावरण सगळीकडे तयार झालेलं आहे आणि दिवाळी म्हटलं की अर्थातच उत्साह, आनंद, चैतन्य, दिव्यांचा उत्सव, दीपोत्सव आणि दिवाळी म्हटलं की सेलिब्रेशन हे अर्थातच आलंच. तर आम्ही सुद्धा सेलिब्रेशनच्या मस्त मूडमध्ये आहोत, त्या मोडमध्ये आहोत. आणि पण तुम्ही विचार करत असाल की दिवाळीचा मूड, सेलिब्रेशन आणि इथं पुस्तकांच्या दालनामध्ये वलय आणि नभा काय करतायत, तर नक्कीच सांगतो, या फॉलो करा. काय कारण आहे सांगतो. तर मित्रांनो, मी म्हटलं असं दिवाळी म्हटलं की सेलिब्रेशन हे अर्थातच आलंच आणि दिवाळीची जय्यत तयारी सगळ्यांचीच चालू आहे, तशी आमची सुद्धा सुरू आहे. आकाश कंदील घेऊन झालेला आहे आपला, त्यानंतर लिस्टच तयार झालेली आहे. पणत्या पणत्या घेतल्यात, अजून काय घेतलं आपण सांग?
अजून माती घेतली किल्ल्यासाठी.
करेक्ट, किल्ल्यासाठी आम्ही माती घेतली आहे, दगड, विटा, सगळी जय्यत तयारी सुरू आहे. शॉपिंग पण चालू आहे अर्थातच. आणि तुम्ही मगाशी मी म्हटलं असं की नभा आणि वलय इथे पुस्तकांच्या इथं दिव काय करतायत, तर आम्ही दिवाळीमध्ये दरवर्षी न चुकता एक गोष्ट खास करतो, ती म्हणजे पुस्तक विक खरेदी करून पुस्तक वाचनाचा आनंद लुटतो. आणि आम्हाला, मला उत्कर्षाला पुस्तक वाचनाची गोडी आवड आहेच, पण आमच्यापेक्षाही जास्त दुप्पट वाचन वेडी अशी आमची मुलगी आहे नभा. तिला वाचनाचं प्रचंड वेड आहे.
तर ती मला म्हटली की बाबा आणि आई, मला एक वेळ ना तुम्ही एखादा फ्रॉक, कपडा, काहीतरी शॉपिंग कमी केलं तरी चालेल, म्हणजे खरं जेन्युनली, पण पुस्तक मात्र मला दिवाळीमध्ये पाहिजेच. त्यामुळे आम्ही खास अक्षरधारा बुक गॅलरीला भेट द्यायला आलेलो आहोत आणि तिच्या आवडीची एक दोन तीन मस्त पुस्तकं खरेदी करणार आहोत आणि वाचनाचा आनंद लुटणार आहे नभू. हो ना? तुला कसं वाटलं इथं येऊन?
मस्त वाटलं.
नभा नेहमीच येत असते अक्षरधारामध्ये आणि बघूया कुठली पुस्तकं तिला आवडीची. बघ तुला कुठलं आवडतंय.
व्हरायटी आहे पुस्तकांची.
मग अगं आपला जन्म कमी पडेल एवढं पुस्तक साहित्य दिग्गज साहित्यिकांनी निर्माण करून ठेवलेलं आहे.
अरे बाबा, हे तर हे तर पुस्तक मला हवं होतं.
काय? वाव,
रंजक गोष्टी शांता शेळकेंचं.
क्या बात आहे. तू मग बरेच दिवस म्हटली होती हे ना, मला आईला पण म्हणत होतीस की मला शांता शेळकेंचं वाचायचंय रंजक गोष्टी.
हो हो
क्या बात आहे, भारी. मग हे घ्यायचंय ना?
हो.
बेस्ट. म्हणजे तुझी दिवाळी तर काय आता म्हणजे हा जोरदार साजरी होणार आहे. अजून घेऊया एक. माझ्या मनात आहे पुस्तक, म्हणजे मी लहानपणी वा वाचायचो, डुमडुम बाबांनी मला वाचायला दिलं होतं, ज्ञानसागरातले शिंपले म्हणून. खूप सुंदर पुस्तक आहे. बघू इथं आहे का ते, आपण पाहूया. ये तर म्हणले ते या विभागात कुठेतरी तुम्हाला मिळेल.
अच्छा.
बघा, तुला दिसते का बघ, ज्ञानसागरातले शिंपले. ज्ञानसागरातील शिंपले हे माहित आहे, ज्ञानसागरातील शिंपले हे खूप सुंदर म्हणून पुस्तक आहे, खूप आवडेल तुला. हे घेऊया. तर कुठलं कुठलं पुस्तक घेतलंय सांग आपल्या प्रेक्षकांना.
रंजक गोष्टी आणि ज्ञानसागरातील शिंपले.
आणि अजून एखादं घेऊया कवितांचं, आवडेल?
हो.
बघूया कवितांच्या विभागात जाऊ. तर मित्रांनो, आत्ता यांनी दोन पुस्तकं सिलेक्ट केली आहेत, एक शांता शेळकेंच्या रंजक गोष्टी आणि ज्ञानसागरातील शिंपले. त्यामुळे नभाची दिवाळी डबल धमाका एकदम धमाल साजरी होणार आहे. आणि अजून बघूया आपण कवितांचं एखादं मस्त पुस्तक खरेदी करूया.
बाबू, आपण पुढच्या दिवाळीत कवितांचं पुस्तक घेऊ, पण आता आपण सुधा मूर्तींचं एक घेऊयात.
हो बरं <laughs> बरं, ओके, ठीक आहे. हे कवितांचाही प्लस घेऊ शकतो. तू सांग तुला काय आवड.
हा
सुधा मूर्तींचं घ्यायचंय का?
हो.
ओके.
हे आजीच्या पोतडीतल्या गोष्टी.
ओ काय नाव आहे?
आजीच्या पोतडीतल्या गोष्टी.
ओके, वा, हा, हे पण खूप मस्त पुस्तक आहे.
हम्म.
सुधामूर्तींच्या गोष्टी पण खूप आवडतात ना तुला?
हो.
प्रेक्षकांना दाखव आपल्या कुठलं पुस्तक घेतलंयस तू हे.
हे आजीच्या पोतडीतल्या गोष्टी.
तर सुधामूर्तींचं आजीच्या पोतडीतल्या गोष्टी हे एक अजून एक पुस्तक नभाला आवडले. हे खूप दिवसांपासून तिच्या मनात होतं की सुधामूर्तींच्या गोष्टी वाचायच्या. तर यावर्षीची दिवाळी जोरदार साजरी होणार आहे नभूची.
मॅम हे देता?
तुला आवडतं का वाचायला?
हो.
कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवी. कुठली शाळा?
अहिल्यादेवी.
अरे वा, माझ्या मुली पण अहिल्यादेवीलाच होत्या.
अच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम.
हो, तुम्हालाही तुम्हालाही.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पणत्या रंगवतोय आणि स्वतः हाताने पणत्या रंगवल्यावर जो आनंद मिळतो, त्या पणत्या दारासमोर ठेवण्यात जो आनंद मिळतो काही वेगळाच असतो.
आई, रंगवलेल्या पण तर किती सुंदर दिसतात ना?
हो मनू, खूप सुंदर दिसतात, पण त्या दारासमोर ठेवण्यासाठी पहाटे लवकर उठावं लागणार आहे बरं का नभू.
हो आई, नक्की उठेन मी.
Good girl. नभू पण आता खूप छान पणत्या रंगवायला लागलीये.
आई, यावेळेस आपला किल्ला कसला भारी झालाय.
हो, खूप मस्त आलाय मनू, आणि त्याच्यावर आता मावळे ठेवल्यामुळे तो आणखीनच छान दिसतोय आणि आता छोटी छोटी झाडं पण येतील त्याच्यावर, मग तो आणखीनच भारी दिसेल.
यावेळेस आमचा किल्ला खूपच भारी झालाय. त्यावर आम्ही मावळे पण ठेवलेत आणि शिवाजी महाराजांना सिंहासनावर विराजमान पण केलंय. तुम्ही नक्की कळवा कमेंटमध्ये की आमचा किल्ला कसा झालाय.
सकाळी तुला बाबांनी पण सांगितलं ना, त्यांनी किल्ला करताना काय काय धमाल केली.
हो.
तसंच माझ्या पण बालपणीच्या खूप आठवणी आहेत. मी, नेहा मावशी, अबू मावशी आणि निलेश मामा आम्ही चौघं खूप मस्त किल्ला करायचो आमच्या बंगल्यात. खूप भारी वाटतंय खरंच. Thank you, आम्हाला तुझ्यामुळे परत बालपण जगता येतंय.
चला, आता आमची दिवाळीची तयारी तर पूर्ण झालेली आहे आणि दिवाळीचा हा सुंदर सण साजरा करण्यासाठी वलयांकितचा संपूर्ण परिवार सज्ज झालेला आहे.
तुम्हा सगळ्यांच्या घरी सुद्धा दिवाळीची जय्यत तयारी झालेली असणारच आहे आणि आता या दिवाळीचा आनंद लुटण्यासाठी आपण सगळेच जण आतुर झालेलो आहोत. मला वाटतं दिवाळी आपली खरं तर आता सुरू झालेलीच आहे.
आता मी वाट पाहतीये ती फराळावर ताव मारण्याची.
<laughs> खरंच तुम्हा सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची, भरभराटीची आणि सुखाची जावो हीच valayankit कडून सदिच्छा.
तुम्हा सगळ्यांना valayankit कडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना valayankit कडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.